But today, my students are presenting and showing us something new, joyful English activity. This activity is useful for our speak English language. रेडी फॉर फॉर मेक मेक सम ग्रुप्स ऑफ माय इंग्लिश पहा आपण ह्या कृतीसाठी किती ग्रुप बनवले ग्रुप बनवले आणि आपण ही ऍक्टिव्हिटी ही कृती आपण ग्रुप ग्रुप मध्ये घेणार आहोत प्रत्येक कशा पद्धतीने आनंददायी पद्धतीने ही ऍक्टिव्हिटी ही कृती सादर करणार आहेत ती आपण प्रत्यक्ष पाहू हॅलो समीक्षा अमोल शिंदे आय एम इन फर्स्ट स्टँडर्ड हॅलो आय एम विराद अविनाश शिंदे आय एम इन फर्स्ट स्टँडर्ड हॅलो आय एम नी संदीधनी आय एम इन फर्स्ट स्टँडर्ड हॅलो आय एम अनन्या केरोसिनडिया आय एम आय एम इन फर्स्ट स्टँडर्ड Call me Zebra. Right. Ting Tong. Meet my friend. Hello, friend. Call me Elephant. Good. Pink Tong. Meet my friend. Hi friend. Call me Giraffe Very good. Hi, I am in Hi, I am Swara Gurinkar and I am in first standard Hi, I am Sakshi Sharatwar. I am in first standard Hi, I am Nandani Zakobajdalaya. Hi am first standard Meet my friend. Meet my friend. Hi, friend. Call me. Duck. First standard. I am Ishwari Sanjay. Dukhata. I am in first standard. Hello, I am Arjun Arindra. I am first standard. Hello, my name is Santhakarukkashan. I am in 4th standard. Hello, I am Shubham. I am in 4th standard. Fo elephant, fox, bear, lion, kite, tinker. I am in third standard. I Call me? Call me? Friend! Good! Good! TING TONG! Meet my friend? Hello friend! Call me? Egg! A hand! TING TONG! Um, meet my friend? Hi friend! Call me? Call me? Ship! TING TONG! Meet my friend? Hello friend! zebra pink dog meet my friend hello friend call me giraffe very good nice presentation and nice activity presented by you so big clap for you चला yeah. आपण ही सुंदर इंग्रजीची कृती घेतली आहे मला या कृती घेतल्याचे फायदे तुम्ही एकानंतर नंतर एकाने सांगणार आहात या कार्ड आपल्याला इंग्रजीतील माहिती इंग्रजीच नाव या कार्ड च काय झालेले माहिती झाले वेगवेगळ्या प्राणी पक्ष्यांची आपल्याला नावे माहिती झाली छान आपल्याला प्राण्यांची पक्ष्यांची ओळख झाली छान आपल्याला इंग्रजी वाक्य बोलता आले अरे वा आपल्याला इंग्रजीची आवड झाली वा वा आपल्याला परिसरातील प्राणी पक्षी यांची माहिती कळाली छान आपल्याला प्राण्यां हा बरोबर आहे चला आणखी काय कुणाला येईल सांगता माहिती सांगितल्यावर आनंद वाटला हा सगळ्यात महत्वाचं आपल्याला कोणती कृती कशासाठी करायची आनंदासाठी करायची आणि आनंदाने केलेली कोणती कृती काय होते छान होते